येस, तर आज आपण बनवणार आहोत सुंदर असा सोयाबीनचा बिर्याणी, सोयाबीनची बिर्याणी. <laughs> आणि इथे आपण छान सोयाबीन धुवून त्यातलं पाणी काढून छान त्यांना असं म्हणजे त्यांनी सोक केलेलं सगळं असं छान मऊ झाले आहेत आता सोयाबीन. आणि छान त्यांना हे बघ असं मी हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून ठेवली आहे. आणि आता मी ह्यांना 15 मिनिट्ससाठी असं सोडून देणार आहे आणि भाताची प्रोसेस करायला सुरू करणार आहे. औच, डोळ्यात डेंजर पाणी यायला सुरू झालंय माझ्या. डोळे बघताय, नाशिकला जाऊन पूर्ण टॅन व्हायला झालंय मला. सो येस, आपण आता यामध्ये खडे मसाले काही टाकणार आहोत, जसं की तेजपत्ता. आणि आता अजून मसाले मला शोधावे लागणार. So stay tuned. So yes, यामध्ये मी खडे मसाले टाकले आहेत, बटर आणि थोडंसं तेल टाकलं आहे फोडणीसाठी, कढीपत्ता टाकला आहे, कांदा आहे आणि कांदा छान गोल्डन झाला आहे, गोल्डन ब्राऊन. तेजपत्ता टाकला आहे, लवंग आहे आणि बाकीचं आता मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालेन आणि टोमॅटो प्युरी घालेन. सो हे सगळं असं छान एक पेस्ट करून घेईन आणि त्यामध्ये मग आपले हे टाकेन सोयाबीन. शायबा माझा, येस, छान गोल्डन ब्राऊन झालंय आता हे. त्यामध्ये मी आता छान टोमॅटो प्युरी टाकणार आहे. ए पियुष, इकडे हे अडकलं मिक्सरचं भांड.
शिट! साहेबेंद्र साहेबा बघा साहेबा.
सो यस, अशी माझ्या मम्मीने घरी बनवलेली आहे आलं लसूण पेस्ट. ती मी छान एक चमचा घालणार आहे.
काही बघा काहीच, तुम्ही बघितलं का जॉकी घालून आलाय या मुलाने आज जॉकी घातलेली आहे. सगळ्यांना सांगणार मी, ओपनली सांगते.
आणि त्यामध्ये लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर चारी गोष्टी असतात. सो मला ती वेगळ्या अशा घालायची गरज नाही आहे आता. फक्त टोमॅटो प्युरी घालेन मी आणि घाटी मसाला नाही आहे, नाहीतर आमच्या घरी आहे, तिकडे वरळीला आहे. त्यामुळे आता मला सध्या अशीच बनवायची. अरे ये ना लवकर.
गरम मसाला घालूया आपण. म्हणजे हा एव्हरेस्टचा गरम मसाला थोडासाच घालते, कारण मी ऑलरेडी खडा मसाला घातला आहे. बट मला स्पायसी आवडतं आणि दादाला पण माझ्या स्पायसी आवडतं, म्हणजे पंढरी दादाला. तर त्यामुळे थोडंसं असं छान काश्मीरी मसाला कलरसाठी घालते मी. छान टोमॅटो प्युरी घातली आपण. वास कसा सुटलाय पियुष?
एकदम झणझणीत.
तू इकडे ये रे टोणग्या. अयंश, तू माईक लावून तिकडे गेलायस?
नाही.
अरे यार, गाण्याचा आवाज आला अयंश, माझं एवढं सगळं शूट वाया घालवलंस तू.
सॉरी सॉरी, हे घे mic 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 mic. Sorry sorry, mic घे बाबा, माईक घे.
हे काय करत होतास तू?
हॅलो होतं असं.
मग तू मला का इथे माईक वगैरे आणून दिलास जर तू इथे थांबणारच नव्हतास तर?
थांबणार आहे.
मग का माईक काढलास?
निघाला घालत होतो तो मॅग्नेटने.
कुठे गेलेलास आणि तोंड कसं ओलं झालं तुझं?
आणि येड्याने पूर्ण ओलं केलं मला. तू दादा.
ओके, सो इथे रेड कलर छान आलेला आहे. छान थोडीशी अशी छान ग्रेव्ही झाली आहे. जरा पाणी पिते आणि हे पाणी.
साहेबू बघ साहेबा. जम्प जम्प जम्प. हा बघा साहेबा. जम्प साहेबा जम्प.
साहेबा, इथे का बसला तू? मी बनवू कसणार जेवण? मी कसं बनवू जेवण साहेबा?
साहेबा साहेबा साहेबा.
अरे उठ.
ओ लोधिया लोधिया.
अगं बाई. आणि आता आपण I have no option, Malvani masala टाकावा लागणार आहे.
साहेबेश्वर.
सॉरी, मालवणी मसाला टाकावा लागणार आहे.
इथून ते केलं काय सबस्क्रायबर ऑफ the week ते चालू?
हो केलं ना. साईशा आहे सबस्क्रायबर्स ऑफ the week.
आणि इयरचं अजून बाकी. हा 2023चा इयरचा
नाही केलं ते मी, पण साईशाच्याच कॉमेंट जास्त आहेत तसं बघायला गेलं.
तुमच्या बिल्डिंग मध्येच राहते ना ती एकदम.
आणि एक सोनावणे म्हणून आहेत, ते पण कमेंट करत असतात, खूप पॉझिटिव्ह आणि खूप छान.
तुम्हाला पण कमेंट
येस गाईज, आता बिर्याणी मसाला टाकूया थोडासा.
छी रे यार.
जरा धुवून द्यायची पद्धत असते ना.
जर तुम्हाला पण तो कमेंट ऑफ the week बनायचं असेल तर लगेच चांगलं कमेंट करत राहा.
कळलं का?
बादशाह मसाला नाही यूज करत.
त्या दिवशी काल अयांशी मजा, आम्ही ते राशीनुसार आहे ना ज्योतिर्लिंग बघत होतो, तर ह्याला आलं त्र्यंबकेश्वर. बोलतो दादा त्र्यंबकेश्वर पुण्याला आलं ना?
पुण्याला आलं, मी बोललो कोल्हापूरला आलं का?
बघ.
नंतर बोललो नाशिकला आलं का? हा, तू हा बोलला.
देवा.
मग मी महाराष्ट्रामधलेच आहे, ते साऊथ इंडियनच आहे, मी महाराष्ट्रामधला आहे.
अयांश. माझं काय आलं?
हे हिचं काय आलं?
विद्यानाथ कधी साहेबा नाही.
North, I am Maharashtrian.
कशातही लोकांना आजकाल कौतुक वाटतं.
पंजोबा.
तर गाईज,
पंजोबा.
हे छान मी मिक्स करून घेतलंय.
पप्पांच्या पप्पांचे पप्पा, समजलं?
आणि हा हा इंद्रायणी तांदूळ छान.
माझ्या आजोबांचे आजोबा.
आता
हे सॉफ्ट वाला आहे हा. इंद्रायणी आत्याचा भात.
इंद्रायणी हत्या?
म्हणजे आत्या आहे. मावशी मावशी मावशी.
इंद्रायणी मावशी आहे तुझी?
अरे मग काय, तिच्या मावशी आहेत, त्यांचं नाव राईस वरून सुरुवात होतं. इंद्रायणी, नंतर कोणत्या कोणत्या भात आहेत? बासमती.
बासमती पण नाव आहे तुझ्या.
बासुंती, बासुंती, बासमती.
वासंती असेल पागल.
बासंती पण आहे, बासंती हा. पुण्याची मावशी. हा हा, मस्त वास येतोय. मसाला टाकला.
Yes baby. Yes guys, आता आपण थोडं पाणी ओतूया. अय्या, तुझं काय आहे मध्ये मध्ये?
अरे मग कुठे उभं राहू? आहे वॉटरमेलन वाटतंय.
हो मग वॉटरमेलनचं पाणी घालायचं असतं बिर्याणीमध्ये. म्हणजे तुम्ही घालत नाहीत की काय?
वॉटरमेलनचं काय?
मग मग हे कशाचं आहे?
टोमॅटो.
तरी पण कशाला आगाऊपणा करतोस, माहितीये तरी. हा किती ऍक्टिंग.
अरे कलर बघ ना जरा.
Watermelon sugar. One Direction fan आहे ना?
कोण?
तू मग?
मी कोणच फॅन नाही.
आधी तर बोललो होती मी जैन मॉडीची फॅन.
मी किशोर कुमारांची फॅन आहे.
किशोर कुमार?
किशोर कुमार.
हा, किशोर कुमार.
कोण होते सांग?
टी सिरीजचे ओनर. काय तेच होते ते टी सिरीजचे ओनर.
देवा.
हनुमान क्या.
अरे अरे, शी.
किशोर कुमार ऍक्टर होते बाय.
किशोर कुमारांनी ऍक्टिंगही केली आहे. तुझं ते गाणं ऐकलं असशील ना, मेरे सामने वाली खिडकी में, त्यामध्ये आहेत किशोर कुमार.
किसी दिन ये तमाशामध्ये पण आहेत ना ते?
कशामध्ये?
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम भी देखेंगे.
नाही.
मुघल ई काहीतरी असा पिक्चर, त्याला 16 वर्ष लागले बनायला. एकदम ते किसी दिन ये तमाशा मुस्कुरा करते त्याच्यामधलं सॉन्ग आहे.
अच्छा, मला नाही.
मुघल ई काहीतरी होतं.
मुघल
नाही, मुघल डॅश ई नंतर काहीतरी होतं काहीतरी. आदिवासी हेअर ऑइल.
कोण वापरतो?
कोणच नाही वापरत. बाई,
सो आपण असं पाणी ओतलंय, आता त्यामध्ये तूप घालूया थोडंसं वरून, कारण तूप जेव्हा तुम्ही वरून घालता ना तेव्हा ते भात छान मोकळा होतो. सो त्यामुळे तूप घालावं लागतं वरून. तू तुपाचा डबा कुठे?
हे!
Thank you.
लोणी सगळ्यात बेस्ट असते तुपापेक्षा.
तुमच्या घरी बनवतात ना अयंश लोणी?
हा, पुण्यावरून येतं आमच्याकडे, मावशी देते.
पुण्याची मावशी घरी बनवते?
हा. मस्त वाटतं.
अरे वा.
तुला हवंय काय?
नाही, नको. पण लास्ट टाइम तुमच्याकडे तर गोवर्धन घी होतं.
ते आणलेलं.
तुमच्याकडे आणतात, थापा नका मारू उगाच. एकदा
नाही, तुला खोटं वाटतंय तर विचार विचार, तू खोटं वाटतंय तर कधी
एकदा दोनदा, एकदा दोनदा.
हा, एकदा दोनदाच देते, समजलं? काव घी म्हणून कावचा घी सगळ्यात बेस्ट असतं.
तू कोणतं घी खाते?
म्हैशीचं.
कावचं घी बेस्ट असतं.
बफेलोचं घी खूप जास्त इफेक्टिव्ह असतं आणि खूप जास्त महाग असतं, कारण ते आपल्या शरीरासाठी पण खूप जास्त चांगलं असतं.
गुड.
कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठलं
मला मनातलं बोललीस, कोणतं घी खातात
किंवा कोणतं घी बेस्ट आहे हे कॉमेंटमध्ये सांगा.
जा नाही मुघल औरंगजेब. औरंगजेब, तू आज ऑरेंज का घातलंस?
सो वरून
तू ग्रीन घालायला पाहिजे होतंस.
वरून पाणी ओततेय.
गरम पाणी आहे की नॉर्मल? तुम्हाला माहिती आहे का?
मीठ नाही घातलं.
तुम्हाला माहिती आहे का हा जो दादा आहे त्याचं खरं नाव काय आहे सांगू?
सांग.
बाबाजी. पहिला बाबाजी होतं, मग आता गौरीक.
ते माझ्या आजोबांचं नाव आहे अंश.
पहिला
थोडं रिस्पेक्ट देऊन बोल.
बाबाजी काका ते हा.
बाबाजी.
बाबाजी काका नाहीये.
आजोबा.
हा तेच. ए बाबा, तू पावडर नाही घातलीस ना?
कसली पावडर?
वाच की जरा.
ए अयांश, हे मीठ आहे.
नको.
हे बघ.
अरे.
असं काय करतो? मीठ आहे हे.
हा, अरे त्याच्यातून पावडरचा वास येतोय आणि पावडर घातलेली.
मी 2 मिनिटासाठी मला अटॅक यायचा बाकी होता. आणि मी पण ह्याच्या बोलण्यात काय ते मला कळत नाही. माझ्या मी तर काल पण जेवण बनवलं, तरी पण मी ह्याच्या बोलण्यात आली.
अरे त्याचं सेम होत ते.
असो, चला.
परत डाळ भात कधी बनवणार आहेस?
का रे?
मज्जा येते.
तुला मज्जा येते म्हणून मी डाळ भात बनवायचा.
नाही, टेस्टला.
पियुष तर मला बोलतोय की जा काळाचं वरळीला परत.
काळा चौकीला आहेस.
वरळीला जा असं म्हणतोय पियुष.
त्याला जायला हवं. लग्न तर होणारच. काय माहिती कोणाची होईल, पण बघून येईल का.
चला गाईज, हे आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. Bye bye.
राईस रेडी आहे गाईज आणि मी आता खाते आहे. आणि आज दादाने मला व्हिडिओ पाठवला. दादा शिवानी आणि यशचे व्लॉग्स बघतो, तर त्यामध्ये शिवानीने असं सांगितलं की सोनालीने सजेस्ट केलं की आस्वाद खूप छान आहे, म्हणून ते लोक आस्वादला गेलेले. सो thank you Shivani, तू माझे व्लॉग्स बघतेस आणि आम्ही तुझे व्लॉग्स बघतो आवडीने. सो येस, आपण राईसवर येऊया. राईस खूप छान झाला आहे, मीठ थोडं कमी आणि तिखट थोडं कमी झालं आहे. आणि हा बाजूला जो दिसतोय हा माझ्या बहिणीने बनवला आहे, साक्षीने. फोडणीचा भात आहे. सगळाच मी संपवेन म्हणून मी जरासा घेतला, कारण हे लोक जेवणार आहेत रात्री, दादा आणि पंढरी दादा. सो येस, खूप छान झाला आहे राईस. आता अभि आल्यावर अभिला खायला देईन आणि अजून काही नाही. डनिश.